चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी कायम, धरण 76% भरले, 4500 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय. SANGLI च्या शिराळा तालुक्यातील चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी कायम आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. धरणातून वारणा नदी पात्रामध्ये 24 तासामध्ये 4500 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय धरण प्रशासनाकडून घेण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी सुरू असून धरणामध्ये 34.40 TMC साठवण क्षमता असणाऱ्या धरणात 27.50 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. त्यामुळे धरण 76% भरले आहे. तर पावसाचा जोर आणि अतिवृष्टी कायम असल्यानं धरणातून वारणा नदी पात्रामध्ये विसर्ग करण्यात येणार असल्यानं वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असल्यानं नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं असा इशारा पाटबंधारे प्रशासनाकडून देण्यात आलाय. Bureau report, SBN Marathi, Sangli.